डहाणू तालुक्यामध्ये एक प्रचंड मोठा असा मोर्चा काढण्यात आलेला होता सीपीएम पार्टीचा हा मोर्चा प्रचंड असा आलेला आहे आणि या आमदार विनोद निकोले हे पण सामील झाले त्यांचे काय म्हणणे आहे ते पहा आजच्या मोर्चा मुख्य उद्दिष्ट हे जे महाराष्ट्र सरकारने अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये जे जन सुरक्षा विधेयक हे जे बिल आणलेलं आहे त्याच्या विरोधामध्ये आज संबंध डहाणव तालुक्यामध्ये आणि संपूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये तहसील कार्यालय आणि प्रांत कार्यालयावर अशा प्रकारचे मोर्चा मिळायचा हे जे बिल जे आहे हे जे विधेयक आहे हे विधेयक सरळ सरळ लोकशाहीवर आघात आहे व्यक्ती स्वतंत्र आघात आहे अर्बन नक्षल म्हणून हो हे जे विधेयक आणलेलं आहे नंतर खरं म्हणजे विधेयकामध्ये अर्बन हा शब्द कुठेच आलेला नाही त्याची नेमकी व्याख्या काय आहे हे व्याख्या स्पष्ट झालेली नाही अगुन आहे परंतु या लोकशाहीमध्ये सगळ्या हा विधा संविधानावर आघात आहे हा कदापि आम्ही होऊ देणार नाही हे सध्या विधानसभेमध्ये जरी चर्चेला आलं नसेल तरी सुद्धा येणाऱ्या अधिवेशनमध्ये ते चर्चेला येईल नक्कीच त्याच्यावर सभागृहामध्ये याच्यावर विरोध आम्ही प्रकट विरोध करणार आहोत कारण आज अनेक लोकांच्या अनेक मागण्या आहेत शेतकऱ्यांना पिकाला हमी भाव नाही शेतकरी आत्महत्या करतोय कामगारांचं किमान वेतन वाढत नाही त्याचप्रमाणे शिक्षणाचं बाजारीकरण पालघर जिल्ह्यामध्ये अनेक प्रकारचे प्रकल्प प्रकल प्रोजेक्ट जात आहेत त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे जे जमिनी संपादित झालं आहे त्याची योग्य नुकसान भरपाई मिळणार आता ह्याच्या विरोधामध्ये आम्हाला हा एक असणार अधिकार आहे की अशा पद्धतीचा जेव्हा अन्याय होत असेल तर आम्ही रस्त्यावर उतरून शांततेच्या मार्गाने आंदोलन करून आमचे हक्क आम्ही मिळवले पाहिजेत परंतु या विधेयकाच्या माध्यमातून आमची आंदोलनं चिरडण्याचं सरळ सरळ त्याच्यामध्ये दिसते आणि म्हणून या विधेयकाला आम्ही सभागृहामध्ये विरोध होऊ परंतु बाहेर सुद्धा रस्त्यावर उतरून या विधेयकाला आम्ही विरोध करणार आहोत आणि या अनुषंगाने आज या डहाणू तहसील कार्यालयावर सर्वच या भागातील संघटना राजकीय पक्ष याच्यामध्ये अं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आहे काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी आहे कष्टकरी संघटना आहे आदिवासी एकता परिषद आहे आदिवासी भूमी सेना एकता परिषद आहे त्याचप्रमाणे इतर ज्या सर्व संघटना या सर्व संघटना एकत्र येऊन आज फार मोठा जनसमुदाय या धानोस तहसील करायला आलेला आहे आम्ही आमचं निवेदन या विधेयकाला आमचा विरोध आहे अशा प्रकारचं निवेदन आम्ही येथील तहसीलदार सुनील कुरे यांच्याकडे दिलेलं आहे आणि हे जे आमचं निवेदन आहे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना हे निवेदन आपण द्यावं अशा प्रकारची त्यांना आम्ही आज निवेदन देऊन त्यांनी विनंती केलेली आहे त्यांनी या संपूर्ण जनतेच्या समोर येऊन त्यांनी सुद्धा हे सांगितलं का हे निवेदन आम्ही मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवू या अनुषंगाने एकच उद्देश आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये हे विधेयक पुढे नेता काम आहे किंवा मंजूर करता कामान आहे